नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, गणरायाच्या आगमनात बरसणार पावसाचा विघ्न महाराष्ट्रात बरसणार. विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागांमध्ये पावसाच्या अधूनमधून येणाऱ्या सरी वगळता यावरून राज्यात काहीशी विश्रांती घेण्यात दिसत आहे. कोकणात मात्र पावसाचा सरींचा प्रमाण कमी असलं तरीही पावसाचा मात्र वाढलेला जोर पाहून हवामान विभागाने वर्तवलेल्या माहितीनुसार पुढील चोवीस तासांमध्ये मुंबई, मध्य महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान खात्यानुसार सप्टेंबर दोन हजार पंधरा नंतर मान्सून हळूहळू मंदावताना दिसत आहे, पण परंतु मात्र गणेश उत्सवाची तयारी आणि खरेदीच्या लगबगीमध्ये हाच पाऊस विघ्न असताना दिसत आहे. दरम्यान यांचा काळात शहरात तापमान वाढीची नोंद केली जाऊ शकते. हवामान खात खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार विभागाच्या मुंबई शाखेच्या माहितीनुसार शहर आणि उपनगरामध्ये पुढील चोवीस तासांमध्ये वातावरण आवश्यकता आवश्यकता हा ढगाळ राहणार असून शक्यतोवर मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या दरम्यान का कमाली आणि किमान तापमान अनुक्रमे बत्तीस अंश सेल्सिअस आणि पंचवीस अंश सेल्सिअस इतक्या असे असेल. तर मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी आणि तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहणार असून मध्य महाराष्ट्र स्वरूपाची पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील तीन ते चार दिवस मुंबईला सरत्या पावसाची स सरींचा बरसणार पाऊस असेही वर्तवण्यात आलेले आहे. सध्या बंगालच्या उपसागरात लगतच्या भागात कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला असल्यामुळे शहराच्या बहुतांश भागांमध्ये काळा ढगांची चादर आहे. वाऱ्याने वेग घेतला, दिशा बदलून बदलल्यामुळे मुंबई आता जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, जेणेकरून आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद.